नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण चीजचे शंकरपाळे बनवणार आहे, जे रेडीमेड मिळतात आपल्याला बॉटलमध्ये. तर त्याचे साहित्य बघून घ्या. हा एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. तर आता या मैद्याला आपण गाळून घेऊया. आणि हे एक वाटी म्हणजे अडीचशे ग्राम ह्याच्यामध्ये मावते. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. आणि याला आता आपण गाळून घेऊया. याला आपण गाळून घेतलं आणि याच्यामध्ये थोडं तूप टाकून घ्यायचं, दोन चम्मच. आणि हे चीजचे स्लाइस आहे, तर हे काय करायचं आपण याच्यावर दूध घ्यायचं एक अर्धा वाटी आणि त्याच्यामध्ये स्लाइस टाकायचे. गॅस पेटवायचा. त्याच्या वाटीने आपण मैदा घेतला होता त्याच वाटीने अर्धा वाटी दूध घेतलं. हे दूध टाकूया आणि याच्यामध्ये जे स्लाइस आहे हे टाकूया. गॅस थोडीशी कमीच करायची. हे स्लाइस टाकूया याच्यामध्ये. एक स्लाइस टाकलं आपण, दुसरं टाकूया आणखी. आणि याचं सॉससारखं तयार करूया आणि याला हे करूया. हे होईपर्यंत आपण हे दोन चीज घेतले आहे, चीजचे तुकडे, याला आपण किसूया, ह्याच्यात टाकूया. तर आता एवढं होऊ द्यायचं याला आणि गॅस बंद करून द्यायचा. याला थोडंसं हलकंसं थंड होऊ द्यायचं आणि मग याने भिजवून घ्यायचं. लागलं तर मग तुम्ही दूध टाका त्याच्यावर, दुधानं भिजवलं तरी चालते आणि थोडंसं नॉर्मल टेम्परेचर पाण्यानं भिजवलं तरी चालते. आता हे पण थोडं थोडं याच्यात टाकायचं, याप्रमाणे भिजून घ्यायचं. आता खूप असं पातळी भिजवायचं नाही आणि खूप असं कडकही भिजवायचं नाही, असं नॉर्मल भिजवायचं, आपण जसं शंकरपाळ्याला भिजवतो तसं. त्याप्रमाणे आपण आता हे भिजून घेऊया पूर्ण. आपण याला रेस्ट करायसाठी ठेवलं होतं, आता आपण याला लाटून घेऊया. पातळ लाटायचे, आपल्या नेहमीच्या शंकरपाळ्यापेक्षा जेवढं पातळ लाटता येईल तेवढं आपण लाटून घ्यावं पातळ. आता याला बारीक कापूया.
आणि गॅसची आच मीडियम याच्यावर ठेवायची आणि जेव्हा आपण ते तेलामध्ये शंकरपाळे तळायला टाकतो त्यावेळेस फुल आच करायची एक मिनिट, नाहीतर लगेच जळतात ते, कारण त्याच्यामध्ये चीज असल्यामुळे. आणि लगेच लो करून द्यायची आणि लो याच्यावर मग ते तळायचे, कारण आपण शंकरपाळे कढईत टाकल्यानंतर का बरं आच केली, कारण शंकरपाळे छान फुगले पाहिजे म्हणून, तर त्याच्यासाठी करायची. आणि मग जळ जळायला नको म्हणून मग गॅसची आच लो करायची, हे लक्षात ठेवायचं. आणि आपण हे कापायला पिझ्झा कटर घेतलेला आहे, कशाने कापला जाते तो काही विषय नाही आहे. आता हे कापून घेतलेलं, आता आपण तेल थोडंसं तापलं की याला टाकूया, याला काढून घेऊ. आणि काप काढले तरी होते फटाफट. आणि हे लवकरच जळतात, तर गॅसची आच कमी करून टाकायची आणि याला तळून घ्यायचे. लगेच हे लाल होतात म्हणून हे लक्ष ठेवायचं. आता आपण शंकरपाळ्या पुन्हा तळून घे घेतलेले आहे आणि खूप छान झालेले आहे आणि चांगले क्रिस्पी झालेले आहे. तर तुम्हाला थोडासाही व्हिडिओ आवडला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हे पहा, आणि चांगले झालेले आहे. कुठं आहे. धन्यवाद.